सहकार मंत्र्यांच्या वादग्रस्त विधानानंतर आता संतप्त प्रतिक्रिया यायला समोर सुरुवात झाली आहे. माझ्यासोबत छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे. सहकार मंत्री म्हणतायत लोकांना कर्जमाफीचा नाद लागला आहे आणि निवडून येण्यासाठी आम्ही हे आश्वासन देत असतो. कसं बघताय हे सगळं उत्तर?
नाही, सहकार मंत्र्यांनी खरं बोलले असं मला वाटतं. म्हणजे अजित पवारांनी निवडणुकीच्या अगोदर जी घोषणा केली होती की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, म्हणजे ही निवडणुका जिंकण्यासाठी खोटं आश्वासन देतोय आपण, हे अजित पवारांनी या मंत्र्यांना सांगितलेलं आहे अगोदर, आणि ते पोटातलं ओटात काल सहकार मंत्र्याच्या पोटात आलेलं आहे आणि ते खरं बोलून गेले. म्हणजे राष्ट्रवादीची पद्धत आहे खोटं बोल पण रेटून बोल. काल सहकार मंत्र्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं. आज राज्यातला शेतकरी अतिशय संकटात असताना एवढं मोठ्या पदावर असलेला माणूस, सहकार क्षेत्राचा प्रमुख असलेला माणूस राज्याचा, त्या प्रमुखाने जर अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य करणं, शेतकऱ्यांना नाद लागलाय कर्जमाफीचा. अहो मंत्री महोदय साहेब, तुम्हाला काय काय नाद लागलेत? हा, तुम्हाला जसं तुमच्या संस्था वाढवण्याचा नाद आहे, तुम्हाला जसं तुमचे कारखाने वाढवण्याचा नाद आहे, बँका वाढवण्याचा नाद आहे, तसा शेतकऱ्यांचा एक छोटासा नाद आहे जे डोक्यावर कर्जाचा डोंगर झालेला आहे. हा, तो डोंगर कुठेतरी कमी करण्यासाठी शासन दरबारी आपला आवाज शेतकरी उठवतोय, वारंवार कर्जमाफीची कर्जमुक्तीची मागणी करतोय, त्याबद्दल बोलतोय आणि तुम्ही अशा पद्धतीने चुकीचं बोलताय. तुम्हाला नैतिक अधिकार नाही पदावर राहायचा. अजित पवारांनी अशा लोकांना हाकलून दिलं पाहिजे.
त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केली आहे. दिलगिरी
दिलगिरीनं काहीच होत नाही हो. गेल्या वेळेस काय झालं, माणिकराव कोकाटे काय म्हणले, मी माझा आणि त्या रम्मीचा संबंध नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काय अहो, विधिमंडळाचा चौकशी अहवाल अजून बाहेर आलाच नाही. सरकार तुमचा आहे, मेजॉरिटीने तुम्ही बसला, तुम्ही सगळे कारभारी असल्यामुळे तुम्ही तो अहवाल सुद्धा बाहेर दिलेला नाही. अशा चौका करायच्या वारंवार दिलगिरी मागायची, पुन्हा काहीतरी चुकलंय असं लक्षात आल्याच्या नंतर लगेचच काय म्हणायचं, मी शेतकऱ्यांचा पोरगा आहे, मी पण शेतकरीच आहे. तुम्हाला आता शेतकरी आठवतो आणि शेतकरी तुमच्या समोर एक पोटतिडकीनं मागणी मांडतोय कर्जमाफीची, ते तुम्हाला दिसत नाही, तेव्हा तुम्ही शेतकऱ्याचे पुत्र नाही. मंत्री पदाची हवा तुमच्या डोक्यात आहे आणि आम्हाला तर बाबासाहेब पाटील हे चांगले व्यक्ती म्हणून आम्हाला वाटत होते, राजकारणातले एक स्वच्छ व्यक्ती असं वाटत होतं. पण असं वक्तव्य कशामुळे केलं मला माहीत नाही, परंतु असं चुकीचं वक्तव्य करणाऱ्या लोकांनी नैतिक जबाबदारी स्वीकारावी. आता तुमचं वय पण झालेलं आहे, तुम्हाला असं मला वाटतं वयामानानं शब्द तोंडून गेला बी असेल, आपण तो नैतिक जबाबदारी स्वीकारून पदावरून बाजूला.
नैतिक जबाबदारी घेऊन पदावरून बाजूला व्हावं अशी मागणी आता छावा संघटनेने केली आहे.